आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व कामगार बंदूंना शेतकरी पुत्रांना सर्वांना महाराष्ट्र आज असतो आज या ठिकाणी कामगारांच्या ज्वलंत प्रश्नांवर आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे काही कायदे बोलले एक मे कामगार दिन त्यानिमित्त आपण सर्व शिरूर शहरामध्ये कामगार एकता या बॅनरखाली एकत्र आलेला आहात आपला उद्देश कामगारांना एकत्र करणे आणि त्या कामगारांचे प्रश्न सोडवणे याच्यावर आपण आज चर्चा केली काय सांगाल कामगारांचं सध्याची अवस्था आणि एकूण कामगारांसाठी कंपन्यांचं धोरण सर्वात महत्त्वाचं देशाच्या समृद्धीचं आज एक प्रतीक कामाचा देशाचा श्रमावर आज कामगाराच्या श्रमावर आज देश उभा राहिलेला आहे आणि जो काम त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळायला पाहिजे त्याला खऱ्या अर्थाने त्याचा आदर व्हायला पाहिजे त्याचा सन्मान व्हायला पाहिजे परंतु आज एका बाजूला कायदे तुट तुटपुटचे तुट कायदे तयार करून कायद्यामध्ये बदल करून सरकारने ज्या पद्धतीने कामगारावर घाला घातलेला आहे आज आपण पाहतोय तो एका प्रकारे गुलामगिरीकडे घेऊन जाण्याचा एक प्रकार सरकारकडून चालू आहे आणि मग हा जो प्रकार आहे यामध्ये अनेक कामगारां कामगार म्हणजे एकटा कामगार नाही त्याच्यामागे त्याचा परिवार आहे त्याची मुलं बाळ आहे त्याचं भविष्य आहे आज एका बाजूने कामगार क्षेत्रामध्ये येऊन गुलामगिरीकडे जाण्याचा एक प्रवास चालू आहे आणि मग आज या ठिकाणी औद्योगिक वसाहती असतील तुमचे एस टी कामगार असतील तुमचे रेल्वे कामगार असतील प्रत्येक प्रकारच्या कामगाराचा एक सन्मान व्हायला आहे आणि तो होत नाही पण कामगाराची सगळ्यात मोठ्याची काम शक् कामगाराची सगळ्यात मोठी शक्ती जी असेल तर ती एकता आहे कामगारामध्ये एकजूट निर्माण व्हावी हो यासाठी हा लढा या ठिकाणी निर्माण केलेला आहे जे कामगार नावाची चवळ या ठिकाणी भविष्यात होणार आहे आणि जे काही कामगार कायद्यात बदल झालेले आहेत ते बदल दुरुस्त करून या ठिकाणी निर्भय कामगार आज कम कंपनीमध्ये उभे झालेले आपण पाहणार आहोत अनेक कामगार नेते या ठिकाणी आहेत परंतु ते काही कारणास्तव त्या ठिकाणी त्यांचं काम ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने करत नसल्यामुळेच शेवटच्या कामगाराला आज न्याय मिळत नाही अनेक कंत्राटी कामगार असतील त्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे त्यांचा प्रकाराचा प्रश्न निर्माण झाला आहे कंपन्यांमध्ये कामगारांकडून किती काम करून घ्यायचं मर्यादित काम करून घ्यायचं त्याचं काही कुठल्या प्रकारची मर्यादा राहिली नाही काही विशिष्ट समुदाय या ठिकाणी कंपनीमध्ये सीमध्ये बसून कामगारांचं शोषण करण्यासंदर्भात नियोजन करून कामगाराचा पूर्ण परिवार उद्ध्वस्त करण्याचं या ठिकाणी प्रयोग या ठिकाणी राज्यामध्ये चालू आहे औद्योगिकीकरणाच्या माध्यमातून आपण बेरोजगारीचा विषय या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो परंतु त्या औद्योगिकीकरणाच्या नावाखाली तुम्ही कामगारांचं शोषण करताय कामगारांना ओढ्यावर आणायचं काम या ठिकाणी कायद्याच्या माध्यमातून चालू आहे त्यामुळे अनेक कंत्राटी कामगार असतील तुमचे डिप्लोमा असतील आय टी असतील प्रत्येक वेगवेगळे असतील स्तरावरच्या कामगारांचे जे काही प्रश्न आहेत ते समजून घेऊन त्या कामगारांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकात्मतेचा एक आवाज या ठिकाणी एक या ठिकाणी ज्योत पेटवलेली आहे आणि जे कामगारच्या माध्यमातून आम्ही ही ज्योत प्रकाशित करणार आहोत जे काही कामगार कायद्यात बदल झालेले आहेत ते दुरुस्त करून प्रत्येक कामगाराला न्याय मिळवण्यासाठी श्रमावर आधारित का श्रमावर समाजाचा श्रमाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी समृद्ध भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी एक आज ज्योत पेटलेली आहे जे कामगार चळवळ ही राज्यातल्या प्रत्येक कामगाराला निर्भय करणार आहे आणि त्याचं भविष्य उज्ज्वल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत भविष्यामध्ये या सगळ्या कामगारांचे प्रश्न समजून घेऊन लवकरच शिरूर तालुक्यामध्ये मोठा मेळावा घेऊन या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधणार आहोत सरकारशी पत्रव्यवहार आम्ही करणार आहोत आणि कामगारांना न्याय न्याय देण्यासाठी राज्यभर दौरे चालू करणार आहोत सुधा आहे तर मी रांगणगाव इथं बेकाड कंपनी आहे तर मी तिथं कामालो होतो तर मी तिथं पंधरा वर्षे काम केलं पंधरा वर्षानंतर का सुनील चव्हाण म्हणून तिथं ही ते म्हणजे एका मॅनेजमेंट होतं तर त्यांनी आमच्यावर ते कारवाईनुसार हे केलं आणि कारवाई ते कोर्टात हजीर केलं कोर्टानुसार मग आम्हाला ते सहा महिने एक वर्षे दोन वर्षे तीन वर्षे असंच म्हणजे ही एक कोर्टाची पायरी असते जसं यांनी सांगितलं कोर्ट किती वेळ लावतो त्यानुसार आम्ही ते या गोष्टी करतो तुम्हाला आतापर्यंत न्याय नाही मिळाला नाही ते क्षेत्र नसतं सगळं हे काही याचा क्षेत्र नसतं की तुम्हाला ते कोर्टात पाठवून द्यायचं आणि काहीतरी कार दहा वर्षे पंधरा वर्षे जातील असे तुम्ही संपून जाणार असं हे ते कंपनीचं क्षेत्र असतं हे कामभारच माझ्या संपवायचं क्षेत्र असं असं